नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात जी के न्यूज मराठी आता बातमी येते उपोषणाची पाहूया सविस्तर नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोळी महादेव समाजाने आजपासून आमरण उपोषण सुरू केलंय वैधता प्रमाणपत्र विना विलंब द्यावे अशी समाजाची प्रमुख मागणी आहे त्याचबरोबर आता आदिवासी प्रवर्गात नव्याने इतर जातींचा समावेश करू नये जर सरकारने अशा षडयंत्र रचण्याचं काम केले तर ते षडयंत्र आम्ही हाणून पाडू असा इशारा शासनाला कोळी महादेव जमातीचा आंदोलकांनी दिला आहे आपल्या या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी कोळी महादेव समाजाच्या वतीने हे उपोषण सुरू केलं आहे जिल्ह्याच्या विविध भागातून कोळी समाज या आंदोलनात सहभागी झाला आहे यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी देखील केली आहे आमच्या मागण्या मान्य करा अन्यथा खुर्च्या खाली करा अशा प्रकारच्या घोषणा देखील यावेळी देण्यात आल्या ब्युरो रिपोर्ट जी के न्यूज नांदेड शासनाला आमची कळकळची विनंती आहे की आम्ही मूळ जमातीचे असून सुद्धा आम्हाला शासन या ठिकाणी प्रचंड हा त्रास देत आहे आणि शासनाला आज आमचे प्रमुख पाच लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि आपल्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून प्रेस मीडियाच्या माध्यमातून मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की जे वाल वाल्या हा वाल्मिकी झाला आहे त्यामुळं हे रचनाकार रचलेला आहे त्यामुळं पुन्हा वाल्मिकीला वाल्या होण्याची वेळ शासन आमच्या समाज बांधावर येऊ देऊ नये अशी कळकळीची विनंती मी आपल्या माध्यमातून शासनाला करतो जे आज आम्ही मूळ जमातीचे असून सुद्धा आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र असो जात वैधता दा सर्टिफिकेट असो या ठिकाणी प्रचंड नाहक त्रास समितीच्या माध्यमातून शासन करत आहे तरी शासनाला पुन्हा एकदा विनंती आहे की हे जात आठ बाजूला सारून या ठिकाणी सुलभरित्या लेकराच्या भवितव्याचं शिक्षणाचं भवितव्य लक्षात घेऊन या ठिकाणी जात वैधता प्रमाणपत्र द्यावं अशी विनंती करतो आरक्षणाची मागणी होत आहे नाही आम्ही शासनाला सांगू इच्छितोय की आमच्या आमच्या समाजामध्ये किंवा आमच्या एसटी प्रवर्गामध्ये इतरांना कोणाला घुसण्याचं तुम्ही षडयंत्र रचू नये आणि ते रचलं असेल तर ते भविष्य काळात आम्ही त्याला आणून पाडू सरकारला या माध्यमातून एवढाच इशारा देऊ इच्छितो की मूळ आम्ही आदिवासी आहात आदिवासी असून सुद्धा आम्हाला या सगळ्या धनगर हाटकर धनगर या ठिकाणी एस टीची मागणी करतोय आत्ताच कालपुरा बंजाराने मागणी केलेली आहे त्यांच्या मागणीबद्दल आमचं काही दुमत नाही पण आमचं मूळ हक्क जे आहे ते हक्क आम्हाला हक हक द्यावं एवढी या द्या। ठिकाणी विनंती निलंगा या ठिकाणचा आमचं जे मेळे नावाचा या ठिकाणी युवक आत्महत्या केलेल्या या जाचाला कंटाळून मी आपल्या माध्यमातून सरकारकडे कर विनंती करतो त्या एस डी एमला तात्काळ या ठिकाणी सस्पेंड करा आणि त्याला खरी श्रद्धांजली या ठिकाणी द्या तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची